पालघर जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाच्या जिल्हा मध्यवर्ती औषध भंडाऱ्याच्या परिसरात अक्षरशः घाणीचे साम्राज्य उभं राहिल्यानं आता मोठी खळबळ उडाली आहे. ज्या ठिकाणी मनोर पशुवैद्यकीय दवाखाना, एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प कार्यालय आणि संपूर्ण जिल्ह्याच्या सर्व तालुक्यांसाठी औषधांचा मुख्य भंडार अशा आरोग्यदृष्ट्या अत्यंत महत्त्वाच्या कार्यालयांचा समावेश आहे. त्याच ठिकाणी रात्रीच्या वेळी काही व्यक्तींनी दारू पिण्याचा अड्डा तयार केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. दिवसा कर्मचारी साफसफाई करत असले तरी रात्री पडताच प्लास्टिकचा कचरा, फुटलेल्या दारूच्या बाटल्या आणि अस्वच्छतेचा खच परिसरात पसरलेला दिसतो. रात्री गेट उघडं ठेवण्यात येतं आणि याच संधीचा फायदा काही दारुड्यांनी या संवेदनशील आरोग्य परिसरालाच दारूखान्यात बदलल्याचा आरोप आहे. या महत्त्वाच्या कार्यालय, जिल्हा औषध भंडार साठ्या इमारतीभोवती संरक्षक भिंतीची गरज ही काळाची गरज आहे. या ठिकाणी सीसीटीव्ही तपासणी केली तर कारवाई नक्कीच शक्य, असा स्थानिकांचा ठाम दावा आहे. तसंच मनोर पोलिसांनी फक्त संध्याकाळी एक फेरफटका मारला तरी हा अड्डा तात्काळ बंद पडू शकतो, अशी ही मागणी जोर धरते. दरम्यान पशुवैद्यकीय दवाखान्याची दुरुस्ती पूर्ण झाली असली तरी वॉशरूममध्ये नळ बसवणे ठेकेदार विसरलाय, हा आणखी एक गंभीर मुद्दा.
हे दिसतं का डबरू?
बांधकाम विभागाच्या कार्यकारी अभियंत्यांनी तातडीने लक्ष देण्याची मागणी होती. याबरोबर या परिसरात काही नागरिकांनी कचरा कुंडीच तयार केली असल्याची माहिती कर्मचाऱ्यांनी दिली आहे. स्वच्छतेसाठी मनोर ग्रामपंचायत पुढाकार घेतल्यास परिस्थिती सुधारेल, असे नागरिक सांगतायत. आरोग्य यंत्रणेच्या तीन अत्यंत महत्त्वाच्या कार्यालयांच्या मध्यभागी सुरू असलेलं हे घाणीचं साम्राज्य आणि त्यात भर म्हणून वाढता दारूचा अड्डा पालघर जिल्हा परिषदेच्या संवेदनशील विभागावर मोठा प्रश्नचिन्ह उठवतोय. हे चित्र बदलणार नेमकं कधी? जिल्हा परिषद, बांधकाम विभाग आणि पोलीस यंत्रणा आता तरी जागे होणार का? हेच पाहणं आता जिल्ह्याच्या आरोग्य सुरक्षेसाठी सर्वात महत्त्वाचं ठरणार आहे. याबाबत जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष चौधरी यांना याबाबत माहिती दिली असता त्यांनी याकडे ताबडतोब लक्ष देऊन गेट बंद करून दुरुस्तीसाठी प्रस्तावित केलं असल्याचे सांगितले.
हे काय, हे काय याचं दिसत ना, हे लॉक करून टाकत नाही का रात्री तुम्ही?